नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री उद्धव ठाकरे यांच्या 65व्या वाढदिवसाच्या निमित्ताने तब्बल 6 वर्षानंतर श्री राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीला गेले. त्यांनी बाळासाहेबांच्या खुर्चीला, त्यांच्या प्रतिमेला वंदन केलं आणि त्यानंतर त्या दोघांच्या भेटीचे 4 फोटो मी तुम्हाला स्क्रीनवरती ते दाखवतोय. ते माध्यमांशी संवाद साधताना दुग्ध शर्करा योग असा उल्लेख श्री उद्धव ठाकरे यांनी केला. याआधी राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांच्या विवाहाच्या निमित्तानं औपचारिक निमंत्रण देण्यासाठी राज ठाकरे हे मातोश्रीवरती गेले होते. खरं तर भावकीमध्ये निमंत्रण देत नसतात, पण ते गेले होते. दुसरी गोष्ट अशी आहे की 2005 साली राज ठाकरे यांनी जेव्हा मनसे स्थापन केली तेव्हाचा सगळा प्रसंग आणि त्यातली निर्माण झालेली कटुता, ह्यानंतरच्या मधल्या अशा काय घडामोडी आहेत की ज्या घडामोडीमुळे मी जे आज म्हणतोय की राज ठाकरे आणि श्री उद्धव ठाकरे यांच्या आजच्या एकत्रित येण्यामुळं जे काही पुढे त्याचे पॉलिटिकल फॉलोआउट आहेत ते होत राहतील, पण मला असं जाणवतं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातले जे मनभेद होते ते मनभेद मिटले. कारण मी महेश मांजरेकर यांचा प्रदीर्घ पॉडकास्ट केला, कारण महेश मांजरेकर यांच्या त्या एका मुलाखतीमुळं ह्या चर्चेला सुरुवात झाली. त्या मुलाखतीमध्ये महेश मांजरेकर यांनी राज ठाकरेंना सूचक पद्धतीनं काही प्रश्न विचारले होते आणि त्या प्रश्नाच्या उत्तरादाखल राज ठाकरे असं म्हणाले की महाराष्ट्राच्या हिताच्या मुद्द्यापेक्षा कोणतेही मतभेद मोठे नाहीयेत. त्याची मग चर्चा सुरू झाली. त्या काळामध्ये महेश मांजरेकर हे कुठेतरी परदेशात होते वगैरे, त्यांचा काही की मला वाटतं बेंगलोरला होते. त्यांची आणि माझी योगायोगाने भेट झाल्यानंतर मी 1.25 तासाचा तो पॉडकास्ट केला आणि त्या पॉडकास्टचा मुख्य धागा हा राज ठाकरे आणि तुम्ही जे काही एकमेकांची प्रश्न उत्तरं झाली, म्हणजे तुम्ही प्रश्न विचारले आणि राज ठाकरेंनी उत्तरं दिली, तर त्याच्या आधीची बॉडी लँग्वेज आणि त्याच्यामध्ये ठरवून काही प्रश्न तुम्ही विचारले होते का असं, कारण त्यावेळेला दसरा मेळावा होणार होता आणि त्या दसरा मेळाव्याच्या आधी ती मुलाखत येऊ नये अशी राज ठाकरे यांची इच्छा होती, हे मला ऑफ रेकॉर्ड महेश मांजरेकर यांनी सांगितलं. आणि ते असं म्हणाले महेश मांजरेकर की माझ्या त्या मुलाखतीमध्ये असं काही ठरवून मी विचारलेलं नव्हतं. पण बघा, आपण असं म्हणूया की राज ठाकरे यांनी तिथे एक सूचक गोष्ट व्यक्त केली आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी पण फार सकारात्मक प्रतिसाद दिला. तर मधल्या काळामध्ये बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत आणि त्या घडामोडी बघता असं वाटत होतं की हिंदीला विरोध ह्या एका मुद्द्यावरून त्या डोममध्ये जे दोघं बंधू अनेक वर्षानंतर एकत्रित आली आणि दोघांचाही उल्लेख फारच सन्मानपूर्वक केला, त्यानंतर ह्या दोघातले राजकीय मतभेद मिटलेले. आणि तेव्हाही मी तो व्हिडिओ केला होता की दोघातले राजकीय मतभेद मिटले असले तरी मनभेद फार मोठे आहेत. मनभेद कसे आहेत? 1989 सालापासून राज ठाकरे हे महाराष्ट्रामध्ये शिवसेना अंतर्गत सक्रिय झाले. त्यांची विद्यार्थी संघटना होती. त्या विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून त्यांनी 20-22 वर्ष महाराष्ट्रामध्ये अनेक दौरे केले आणि त्याच चळवळीतनं आलेले विद्यार्थी परिषदेच्या त्यांच्या विद्यार्थी संघटनेच्या अखिल भारतीय काय त्यांची सेना होती ती, त्याच्यातनंच बरंचसं नेतृत्व शिवसेनेमध्ये पुढं आलं आणि स्थिरावलं. जे भारतीय जनता पार्टीमध्ये आणि त्याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसचा जो विद्यार्थी चळवळीचा बेस आहे, तर ती एक अशी फौज आहे. खास करून डाव्या चळवळीमध्ये ते नेहमी दिसून आलेलं आहे की डाव्या चळवळीतल्या विद्यार्थी संघटना ह्या पुढे जाऊन आपल्या कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं एक मोठं असं नेटवर्क उभं राहतं की ज्यातनं पक्षाला केडर बेस तयार होतं. तर ती शिवसेनेमध्ये राज ठाकरे यांनी केलेली कृती होती. 2002 पर्यंत सगळं आलबेल सुरू होतं, पण मधल्या काळामध्ये राज ठाकरे अस्वस्थ आहेत हे दिसत होतं. कारण हळूहळू ज्या उद्धव ठाकरे यांना फोटोग्राफीमध्ये फार रस आहे असं वाटत होतं, त्यांनी शिवसेनेच्या प्रत्यक्ष कामामध्ये हस्तक्षेप करायला सुरुवात केली होती. त्याची इनसाइड स्टोरी मी अनेक वेळेला ऐकलेली आहे, हॉर्सेस माउथ ऐकली आहे. मनोहर जोशी यांच्याशी खाजगीत बोलताना मला त्यांनी काही गोष्टी सांगितल्या होत्या. आता ते हयात नाहीये, त्यामुळे त्यातले मुख्य धागे वगळून मी काही गोष्टी सांगतो की हळूहळू उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना जे विद्यार्थी परिषदेतून आलेले त्यांना कॉर्नर करायला सुरुवात केली होती. म्हणजे इतके अस्वस्थ होते राज ठाकरे की त्यांचे विद्यार्थी चळवळीतले लोक जेव्हा राज ठाकरेला भेटायचे तेव्हा राज ठाकरे म्हणायचे की मी आता तुमच्यासाठी काही करू शकत नाही. नंतर तर महाबळेश्वरला जे 2002चं पक्षाचं शिबिर झालं तिथे उद्धव ठाकरे यांची पक्षाच्या कार्यकारी प्रमुखपदी अधिकृतपणे निवड झाली आणि ती निवड बाळासाहेबांच्या सांगण्यावरून मीच तो प्रस्ताव मांडला हे राज ठाकरे यांनी अनेक वेळा सांगितले. आणि मग ती अस्वस्थता एवढी वाढत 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 शेवटी 2005 मध्ये आधी नारायण राणे आणि त्याच्यानंतर मग श्री राज ठाकरे यांनी पक्ष सोडला. आता तिथपर्यंत पण ठीक आहे, कारण ज्या वेळेला पक्ष सोडला त्यावेळेला जे हजारो कार्यकर्ते जमले होते त्यात संजय राऊतांची गाडी पलटून टाकली कार्यकर्त्यांनी. तिथे एक शब्द राज ठाकरेंनी वापरला होता, ते म्हणजे माझा विठ्ठलाशी वैरभाव नाहीये, माझा बडव्यांशी वैरभाव आहे. ते बडवे म्हणजे कोण, तर हेच उद्धव ठाकरे आणि त्यांचे चेले चपाटे, असा तेव्हा भाव होता. आणि मग स्वतंत्र पक्षाची राज ठाकरे यांनी स्थापना केली. 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोठा फटका भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला बसला. 13-14 आमदार त्यांचे निवडून आले. नाशिक महानगरपालिका स्वतंत्रपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं जिंकली. पुण्यामध्ये नगरसेवक चांगले संख्येनं निवडून आले. मुंबईमध्ये 27 नगरसेवक निवडून आले. आता इथपर्यंत ठीक आहे, पण हळूहळू काय झालं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेमध्ये मनभेद व्हायला सुरुवात झाली. ते मनभेद हे अनेक कारणामुळे आहेत. म्हणजे एकमेकांनी खूप जहाल भाषा वापरली. राज ठाकरेंनी बाळासाहेब जेव्हा आजारी होते तेव्हा पक्ष स्थापन केल्यानंतर सुद्धा राज बाळासाहेबांच्या भेटीला गेले होते आणि तिथला तो जो प्रसंग बघून बाळासाहेबांना शेवटी वडा खायला घातला वगैरे अशी जाहीर वाच्यता राज ठाकरे यांनी केली आणि मग त्यात खूप कटुता आली आणि ती कटुता ही वाढतच गेली जेव्हा राज ठाकरे यांच्या राजकीय पक्षाची हळूहळू हळूहळू म्हणजे राजकीयदृष्ट्या अधोगती झाली. मागच्या वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2019ला शिवसेना 84 आणि भारतीय जनता पार्टी 82 असं संख्याबळ होतं. तेव्हा जे मनसेचे 6 नगरसेवक निवडून आले होते ते 6 नगरसेवक राज ठाकरेंचे उद्धव ठाकरे यांनी फोडले. त्याचा राग राज ठाकरे यांना खूप मोठ्या प्रमाणात होता, कारण राज ठाकरे यांनी खाजगीमध्ये पण जाहीरपणे पण सांगितलंय की जेव्हा त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली तेव्हा शिवसेनेतले अनेक लोक, भारतीय जनता पार्टीतले अनेक लोक राज ठाकरे यांच्याकडे यायला तयार होते. राज ठाकरेंनी त्यांना घेतलं नाही आणि पक्ष नेतृत्वाला त्यांनी सांगितलं. पुढे राज ठाकरेंनी हे पण सांगितलं की त्यांनी शिवसेना चोरली नाही, स्वतंत्र एक राजकीय पक्ष उभा केला, which is true. म्हणजे आता जे आता बघतोय आपण की मूळची शिवसेना ही आता एकनाथ शिंदे यांची झाली आहे आणि उद्धव ठाकरे हे त्यांचं पक्षचिन्ह वाघाचं आणि शिवसेना हे नाव परत मिळवण्यासाठी झगडत आहेत. तर हे राज ठाकरेंचं असं म्हणणं होतं की मी अनेक लोकांना इच्छा असूनही त्यांची घेतलं नाही माझ्याकडे, मी तुमचं पक्षचिन्ह चोरलं नाही किंवा पक्ष चोरला नाही, मी माझा नवा स्वतंत्र राजकीय पक्ष केला, तरीही तुम्ही मला यातना दिल्या. सगळ्यात मोठी म्हणजे ज्या वेळेला उद्धव ठाकरेंनी हा काय टाळीसाठी हात पुढे केला, त्यानंतर राज आणि उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकत्रित यावं यासाठी प्रयत्न सुरू झाले आणि त्याही प्रयत्नामध्ये राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर बोलणी सुरू केली आणि ती बोलणी फलद्रूप होत होती. त्यात अनिल परब सहभागी होते, अनिल देसाई सहभागी होते. तर ही मंडळी सहभागी असताना बाळा नांदगावकर हे राज ठाकरे यांच्या वतीनं उद्धव ठाकरे यांच्याशी बोलायला गेले आणि विधानसभा निवडणुकीमध्ये 2014ला राज आणि उद्धव एकत्रित येतील असं वाटत होतं, तसं वातावरण तयार झालं होतं. पण अगदी एबी फॉर्म तयार असताना राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांची वाट बघत राहिले. दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी फॉर्म भरण्याची शेवटची मुदत आहे त्या दिवशीपर्यंत राज ठाकरेंनी वाट पाहिली. बाळा नांदगावकर मातोश्रीवर जाऊन बसले आणि उद्धव ठाकरे हे बाळा नांदगावकर यांच्याशी न बोलता थेट मातोश्रीच्या वरच्या मजल्यावरती निघून गेले आणि त्यांनी कसलाच संपर्क साधला नाही, जेव्हा की उमेदवारी जाहीर करण्याची काही तासावर वेळ येऊन ठेपली होती. हे राज ठाकरे यांना खूप बोचलं. एकमेकावरती केलेली टीका, माणसाचं पळवणं, स्वतःला सिद्ध केल्यानंतर सुद्धा राज ठाकरे यांच्याकडे शिवसेनेचं नेतृत्व न येता ते उद्धव यांच्याकडे झालं. त्यामुळं कौटुंबिक कारणामुळं, ज्याच्याबद्दल आता मला इथे चर्चा करायची नाही, राज आणि उद्धवमध्ये मनभेद होते. आजच्या भेटीमुळे काय झालं असेल तर ते जे मनभेद होते ते मनभेद आता निघून गेले.
आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधल्या राजकीय मतभेदाबरोबरच मनभेद मिटल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणाला त्या दोघा बंधूंना जसं अपेक्षित वळण द्यायचं आहे त्या दृष्टीनं आता ह्या दोघांच्या राजकीय पक्षांचा प्रवास सुरू होईल. बघायचं एवढंच आहे की मनसे हा शिवसेनेमध्ये आपला पक्ष विलीन करतो की राज ठाकरे हे स्वतंत्रपणे आपलं राजकारण चालू ठेवतात, उद्धव ठाकरे हे शिवसेना मनसेमध्ये विलीन करते की शिवसेनेचं मूळ रूप जे आहे ते तसंच ठेवलं जातं. ते खरं इंटरेस्टिंग असणार आहे. पण एक गोष्ट मात्र आज स्पष्ट झाली की मधल्या काळामध्ये राज ठाकरे यांनी जे सांगितलं होतं की राज आणि उद्धवच्या एकत्रित येण्याबद्दल कुणीही वक्तव्य करू नये, त्यानंतर जे स्पेक्युलेशन सुरू झालं होतं की पुन्हा राज आणि उद्धव हे एकत्रित काही येणार नाही, तर भारतीय जनता पार्टी ते तसं होऊ देणार नाही, तोही मुद्दा आज संपला. म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं जी महत्वाची गोष्ट आहे ती सांगितली. आज काय झालं असेल तर मनभेद, मतभेद आणि हे सगळे संपून राजकीय वाटचाल संयुक्तपणे होण्याच्या दृष्टीनं मोठी घडामोड झालेली आहे. थांबूया आपण इथे. तुम्ही हजारोच्या संख्येनं माझे व्हिडिओ बघत आहात, त्याबद्दल thank you so much.